आज तसं मी जत आणि लातूर ह्या दौऱ्यावरती होतो. आमच्या खात्याचा कार्यक्रम होता. पाशा पटेलच्या तिथला तो शेतकऱ्यांना बक्षीस देणं गरजेचं होतं, त्यासाठी आम्ही गेलो होतो. अधिकाऱ्यांनी काम केलं म्हणून त्यांचं स्वागत करणं आणि अशा अनुषंगाने येताना बोललो तुळजाभवानीचं मंदिर रस्त्यावरती जाताना लागतंय, देवाला डावलून जाणं बरोबर नाही आणि म्हणून करता आम्ही तुळजाभवानीचं दर्शन घेतलं. मागणं तर आहेच, ते तर मागणारच, ते काय आमचे कार्यकर्ते आम्ही सगळेच मागतोय. बघू आता तुळजाभवानी प्रसन्न होईल असं दिसतंय.
पुजाऱ्यांनी आशीर्वाद देखील दिलाय आता.
हो, दिला आशीर्वाद दिला. आता कामच करतोय ना आम्ही. आम्ही एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे गोरगरिबांचे आशीर्वाद, संतांचे महंतांचे आशीर्वाद घेऊनच चार वेळा लोकांनी निवडून दिलंय. साहेबांनी मंत्री पण केलंय. आता पालकमंत्रीचा तिढा पण कदाचित या दोन दिवसात सुटल असं वाटतंय.
कृषी
परिवाराची केलेली वीरा साडी मान सन्मान सगळं आई साहेबांकडून आई साहेब घरात सुख दे, समाधान दे, शांती दे, बरकत दे, मनोकामना इच्छा पूर्ण कर. काय साहेबांची मनोकामना इच्छा आहे, घर मंदिर काय आहे रायगडचं, जे काय आपले आहे रायगडचं परिवाराचं मंदिर शुभकार्य काय असेल ते लवकरात लवकर पार पड. आई साहेब आशीर्वादात आपल्याला चांगली शक्ती द्यावी. बोल भवानी माता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.